SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कोरोना काळातील अवास्तव लाईट बिल माफ करण्यात यावे, तसेच शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी तसेच वीज बिल न भरलेल्या ग्राहकांचे वीज कनेक्शन बंद करू नये यासाठी सिन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विद्युत महावितरण कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करून आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. मंगळवार दिनांक 1 डिसेंबर रोजी सिन्नर तालुका मनसेच्या वतीने वीज पुरवठा करणाऱ्या महावितरण कंपनीच्या कार्यालयावर भव्य मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या ट्रान्सफॉर्मर जळाल्यानंतर तो 24 तासाच्या आत नवीन ट्रान्सफॉर्मर बसवावे, ट्रान्सफॉर्मर ऑइल दुरुस्ती दर 6 महिन्यांनी करण्यात यावी, जुन्या झालेल्या तारा त्वरित बदलाव्या, रात्रीच्या वेळेस भारनियमन रद्द करण्यात यावे, ट्रान्सफॉर्मरच्या खर्चासाठी शेतकऱ्यांकडून कुठलाही आकार न आकारता तो सर्व खर्च महावितरणने करावा, कोरोनाच्या काळातील अवाढव्य वीज बिले माफ करावी, वीज भरणा न केलेल्या ग्राहकांची वीज कनेक्शन बंद करू नये, या व यासारख्या इतरही मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात येऊन आपल्या मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले. याप्रसंगी मनसे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप केदार, तालुकाध्यक्ष विलास सांगळे, शहराध्यक्ष निखिल लहामगे, महिला तालुकाध्यक्षा ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, सुभाष आव्हाड, प्रकाश शेळके, रामनाथ शेळके, भास्कर आव्हाड, सोपान आव्हाड, वैभव शिरसाट, चंद्रभान ताजनपुरे, उत्तम बोडके, एकनाथ दळवी, भिवाजी शिंदे, प्रदीप लोणारे, शांताराम आव्हाड आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पंचक्रोशीतील उपस्थित सर्व सज्जनो, मित्रांनो, महावितरण ही प्रायव्हेट कंपनी नाही. महावितरण ही आपल्या सगळ्यांची कंपनी आहे. ही कंपनी चालवण्यासाठी खर्च पण रोजचा येत असतो. आपण जर आपल्या तालुक्याचा जर विचार केला सिन्नर 2 उपविभागाचा, तर सिन्नर 2 उपविभागाची थकबाकी आहे 170 कोटी रुपये. मित्रांनो, कुठलाही डोलारा जर चालवायचा असेल तर त्याला खर्च हा येतोच. माझी आपलं आपण ह्याच्या काही मागण्या दिलेल्या आहेत, या मागण्यांचं सर्व उहापोह करून, विचार करून ज्या आपल्या लेव्हलच्या ज्या असतील त्या त्वरित आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. तसेच ज्या वरिष्ठ कार्यालयाकडे आपल्याला पाठवायच्या आहेत त्या आम्ही गांभीर्याने विचार करून वरिष्ठ कार्यालयाकडे निश्चितच आपण पाठवूया, आम्ही पाठवणार आहोत. मित्रांनो, तुमच्या मागण्यांमध्ये ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोडच्या बरेचसे असे चर्चा याच्यामध्ये झालेली आहे. मित्रांनो, माझी आपल्या सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या शेतीपंपाच्या मोटरला कपॅसिटर लावून घ्या, जेणेकरून ट्रान्सफॉर्मर जळणार नाहीत, वायरी तुटणार नाहीत. आता हा जो सीझन आहे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, हा आपल्या सगळ्यांचा मशागतीचा खूप महत्त्वाचा सीझन असतो आणि ह्या सीझनमध्ये विजेचं मागणी पण आपली जास्त होते आणि आपण जर कपॅसिटर जर पंपाला लावून घेतले तर ही मागणी आपोआप कमी होते. जवळपास एक तृतीयांशने आपली मागणी कमी होते. म्हणून मला सगळ्यांना विनंती आहे की आपण ते कपॅसिटर लावून घ्यावेत.
त्याचप्रमाणे मी थकबाकीबद्दल जे काही बोललो, आपल्याला यथायोग्य आपल्याला जे काही करता येईल थकबाकीसाठी, हे आपण देखील आपल्या लेवलला आपल्या प्रयत्नाने महावितरणची जाण ठेवून एक आपली सामाजिक कंपनी आहे असा विचार ठेवून आपण याबाबत विचार करावा आणि यथायोग्य बिल भरावं अशी माझी विनंती आहे. याचबरोबर बिलं चुकीची असल्याबाबत आपण या ठिकाणी बोललात. जी बिलं चुकीची आहेत अशी आम्हाला तुम्ही निदर्शनास आणून द्या, ती आम्ही तुम्हाला तात्काळ 2 तासाच्या आत दुरुस्त करून द्यायची व्यवस्था करू. ट्रान्सफॉर्मर बदली करण्यासाठी आपल्याकडे यंत्रणा आहे. आपण ट्रान्सफॉर्मर आणणे आणि पोचवण्याची आपल्याकडे यंत्रणा आहे, आपण त्या कंपनीच्या माध्यमातून करत असतो. आपल्या निवेदनामध्ये आपण असं म्हटलंय की वर्गणी गोळा करणे हे बिलकुल मान्य नाही, महावितरणलाही मान्य नाही आहे, आम्हालाही मान्य नाही आहे. आणि असं जर कुठं होत असेल तर एक तरी केस तुम्ही आम्हाला आमच्या निदर्शनास आणून द्या, जेणेकरून त्या केसवर आपण पूर्णपणे कायदेशीर कार्यवाही आपल्याला करता येईल.
आज सिन्नर महिला तालुका अध्यक्ष म्हणून मी ॲडव्होकेट भाग्यश्री सचिन ओझा, उपअभियंता महावितरण यांना मी पहिले निवेदन देते की सध्या आपला जो देश आहे तो कृषीप्रधान देश आहे आणि तसंच आपल्याकडे लोकशाही आहे, परंतु इथे सर्व ठिकाणी शेतकऱ्यांवर तसंच सामान्य जनतेवर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय. त्यांचे जे वीज बिल वाढीव प्रमाणात आले, लॉकडाऊनच्या काळात लोकांना कामं नव्हते व त्यावेळेस वीज बिलाचे जे रेट आहे तेही वाढून आलेले आहेत. आणि तसेच हा कृषीप्रधान देश असूनही ह्या शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी त्याच्यावर विचार केला जात नाही. दिवसभर शटडाऊन असतं आणि रात्रीच्या वेळेस लाईट येतात, त्यामुळे शेतकऱ्यांना अडचण येतात. तसेच ट्रान्सफॉर्मर जळालं किंवा इतर ज्या तांत्रिक अडचणी येतात त्यांना पहिलं प्राधान्य द्यावं, लवकरात लवकर ह्या अडचणी दूर करा. तसंच सामान्य जनतेचं जे वाढीव लाईट बिल आलंय त्याच्यावर काहीतरी लवकरात लवकर विचार करा, नाहीतर मग आमच्या मनसेतर्फे आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन सुरू करू.
आज या ठिकाणी मी एक शेतकरी म्हणून महावितरणवरती जो आम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीनं, मनसेच्या वतीनं या ठिकाणी जो निवेदन द्यायचं आहे ते एक पांडुरंग रायाला मी विनंती करतोय, आज आत्मा जाणला पाहिजे. खैरनार साहेबांना माझी विनंती, महावितरण साहेब असतील, सर्व अधिकारी वर्ग असेल, आत्मा जाणला पाहिजे. आत्मा जर जाणला तर देव त्याच ठिकाणी राहतोय. या ठिकाणी सांगितलेलं आहे की वीज बिल वगैरे अचानक जास्त प्रमाणात दिलं जातंय, याचं रिडिंग वगैरे व्यवस्थित होत नसतंय. त्या माध्यमातून तुका म्हणे तुझा न पडावा विसर, दुःखाचे डोंगर झाले तरी. एक शेतकरी म्हणून शेतकऱ्यांचा राजा कोण असेल तर पांडुरंग रायाच आहे आज. पण माझं म्हणणं असं आहे, शेतकरी जनतेच्या वतीनं, सिन्नर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीनं, सिन्नर तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं की महावितरण कंपनीनं एक निवेदन पुढं दिलं पाहिजे असं का शासनाला, का शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी गुड न्यूज दिली पाहिजे अशी, का जी महाविकास आघाडी आहे तिसरी, ज्या ज्या वेळेस येतात त्या त्यावेळेस आपल्याला वचनं देतात. वचनं केले का शेतकरी राजा हा भोळा असतो आणि त्या भोळ्यापणाला लोक बळी पडून त्या ठिकाणी ते मतदान केलं जातं, सर्व काही केलं जातंय, परंतु शेतकऱ्याला कोणी वाली नाही आहे. या माध्यमातून या ठिकाणी महावितरण कंपनीनं शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावावा अशी मी आमच्या सिन्नर तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं, सिन्नर तालुका शेतकरी वर्गाच्या वतीनं या ठिकाणी मी जोरदार अशी मागणी करतोय. सर्वांना, खैरनार साहेबांना मी इथं म्हणाल की तुम्ही या ठिकाणी आहात, या ठिकाणाहून तुम्ही तुमचं निवेदन पुढं जर सादर केलं आणि त्यांनी पुढच्या माध्यमातून जर कारवाई केली तर निश्चितच या ठिकाणी मनसेचा जो मोर्चा असेल, वारकरी संप्रदायाचा मोर्चा असेल, शेतकरी संघटनेचा मोर्चा असेल, या मोर्चासाठी सहभाग घेऊन यात शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा द्यावा अशी मी आमच्या भजनी मंडळाच्या वतीनं विनंती करतो.
नमस्कार मित्रांनो, आज सिन्नर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्माननीय सिन्नर विद्युत महावितरण कंपनीचे उपअभियंता आमचे मित्र खैरनार साहेब यांना मागं पण आम्ही दोनदा तीनदा भेटून याची जाणीव करून दिली होती. आताच केदार साहेबांनी सांगितलं का शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दिवसा लाईट पाहिजे, कारण रात्रीच्या वेळेस वाघ, इचू काटा किंवा अचानक एखाद्या वेळेस इलेक्ट्रिक बोर्डाचा लग जातो, फ्यूज जातो, ते टाकणं ते शेतकऱ्याला जोखमीचं काम असतं. आणि शेतकऱ्यांच्या वतीनं मी एक शेतकरी असल्यामुळं मला त्याची जाणीव आहे. म्हणून यामध्ये आम्ही ज्या मागण्या केल्या शेतकऱ्यांच्या जो DP जाती तर ते 48 तासात बसवणं बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना ज्या अडचणी त्या इलेक्ट्रिक बोर्डांना पुरवल्या पाहिजेत. त्याचं मला बऱ्याच ठिकाणी असं दिसतंय का ट्रान्सफॉर्मर जळाला तर 8-10 दिवसानंतर जे वायरमॅन असतात ते वायरमॅन शेतकऱ्यांना सांगून 2-2 हजार रुपये काढा आणि मग तो आपण भरून आणतो, भरून आणू, तुम्हाला लगेच कसा भेटतो?
जर तुम्ही पैसे नाही दिले तुम्हाला एक महिना डीपी भेटत नाही. म्हणजे कुठेतरी अडचणीत आणायचा प्रयत्न करतात शेतकऱ्यांना, हे थांबलं पाहिजे. त्याचप्रमाणे जे घराचे मीटर आहे ते रिडिंग घेतले जातात, ते अंधाधुंदी कारभार चाललाय सगळा, तो पण थांबवणं गरजेचं आहे. कारण घराला बिल जास्तीत जास्त मुंबईमध्ये आता आमचे काही नातेवाईक आहे मुंबईमध्ये जर 400-450 रुपये बिल येतंय आणि ग्रामीण भागात जर 750-700 बिल येतंय, हा कुठला न्याय? तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याचप्रमाणे जे रिडिंगला येतात त्यांच्यावर पण दक्षता तुम्ही ठेवली पाहिजे, कारण ते त्यांचे एखादं जर रिडिंग चुकलं गेलं, आता एखादं बिल होतं केदार साहेब 6,500 रुपये घराला बिल आलं आणि मी त्यांच्याबरोबर आलो यासोबत इथं महिला अधिकारी होते, त्यांना म्हटलं जरा बघा हे चेक करा, तर ते मला भरावंच लागेल. अहो 6,500, 13,500, 13,500 रुपये बिल भरावं लागेल, हे कुठला न्याय?
7 आणि 8 हजार बिल.
तर त्यात तुमचे प्रिंटिंग मिस असेल ते पण चेकिंग केलं पाहिजे. या प्रमुख मागण्या काय आहे? त्यानंतर आम्हाला आमची मागणी प्रमुख मागणी अशी का जे ट्रान्सफॉर्मर जर जळाला तर तो 48 तासाच्या आत बसून द्या. आणि त्याचप्रमाणे तुम्ही वर अधिकारी लोकांना हे करा का तो डीपीआ जे आहे समजा 250 300 असेल ट्रान्सफॉर्मर, तर त्या काय असं स्पेअरमध्ये ठेवलं पाहिजे, इमर्जन्सी जळतात, तर त्या उपाययोजना तुम्ही करा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर वीज बिल माफी याबद्दल आपण संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मोठे मोठे मोर्चे काढण्यात आले. त्यानंतरही महावितरण कंपनीला अजूनही जाग आलेली नाही आहे. अजूनही जनतेला धमक्या दिल्या जातात, तुम्ही लाईट बिल भरा नाहीतर आम्ही तुमचं कनेक्शन कट करू. माझी जनतेला मागही विनंती होती आणि आत्ताही विनंती, लाईट बिल भरू नका जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही. शेतकरी असो, उद्योजक असो, अहो कंपन्या जर 6 महिने बंदच होत्या तर त्या कंपन्यांना लाख लाख रुपये भर बिल जातच कसं? घर जर बंद होते, काही काही जण मुंबईहून इथं आले, इथून बाहेरगावी गेले, आपापल्या घरी गेले, घर बंद होते, तरी देखील 2-2, 3-3 हजार लाईट बिल आले कसे? तुमचा माणूस मीटर रिडिंगला येतो, मीटर रिडिंग घेऊन जातो, तेव्हा घरातल्या त्या व्यक्ती समोर त्यांनी रिडिंग घेतलं पाहिजे, त्याच्याकडे एक ID proof पाहिजे. कोणी येतं, कोणी रिडिंग घेतं, निघून जातं, माहिती नसतं. बिलाची तारीख असती 27 तारीख आणि बिल येतात 22 तारखेला, 24 तारखेला. ही कुठली पद्धत? तुम्ही 10 दिवस आधी, 15 दिवस आधी बिलं पोच झाले पाहिजे, त्यानुसार जनतेला ते नियोजन करता येतं. प्रत्येकाचं एक नियोजन असतं घर खर्चाचं, पण तसं होत नाही. 27 तारीख गेली, आत्ताच्या आत्ता लाईट बिल भरा, नाही तर आम्ही लाईट मीटर कट करतो. धमकी सहन केली जाणार नाही. मनसेच्या वतीने मी धमकी देतो, जर एकाही माणसाचं, एकाही जनतेचं, एकाही घराचं, एकाही शेतकऱ्याचं वीज बिल न भरल्यामुळे जर लाईट मीटर आत्ता कट झालं तर इथंच आम्ही ठिय्या आंदोलन करू आणि रास्ता रोको करू. उद्भवणाऱ्या प्रशासन सुव्यवस्थेला सर्वस्वी महावितरण कंपनी जबाबदार असेल.
आणि आम्ही आता लवकरच नागरिकांचं एक मिशन घेणार आहे. चौका चौकात बोर्ड लावून नागरिकांच्या ज्या महावितरण कंपनीविरुद्ध कंप्लेंट्स असतील त्या आम्ही घेणार आहे आणि त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी करायला लावणार आहे. त्याच्यामुळे जनतेला परत एकदा सिन्नरच्या जनतेला पूर्णपणे आव्हान आहे, आमच्याबरोबर सामील व्हा. तुमचं वीज बिल भरू नका. जोपर्यंत सरकार योग्य तो निर्णय घेत नाही तोपर्यंत वीज बिल भरू नका.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीने आज माननीय उपअभियंता साहेब, आमचे मित्र खैरनार साहेब यांना आम्ही निवेदन देतोय. सदरच्या निवेदनामध्ये आमच्या अशा मागण्या आहे की जे ट्रान्सफॉर्मर वगैरे खराब होतात शेतकऱ्यांचे, ते ट्रान्सफॉर्मर 24 तासाच्या आत उपलब्ध, 48 तासाच्या आत उपलब्ध करून द्यावे अशी आमची प्राथमिक मागणी आहे. रात्रीच्या वेळेस शेतकऱ्यांना पाणी भरायला जातो, तिथं साप आहे. आता चापडगाव, भोजापूर अशा ठिकाणी वन्य प्राणी आहे. तिथे रात्रीच्या वेळेस शेतकरी तिथे गेले तर हल्ला होण्याची शक्यता आहे आणि यापूर्वी असे हल्ले झालेले आहे. साप आहे, विंचू आहे, याच्यापासून शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारचा विमा नाही, संरक्षण नाही. म्हणून कळकळीची विनंती आहे आपल्यामार्फत की तुम्ही ह्या रात्रीचा भार नियम कमी करून दिवसा लाईट द्यावा. त्यासाठी तुम्ही सरकार दरबारी तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करा, परंतु याची जोखम जबाबदारी शेतकऱ्यांना नको टाकायला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ट्रान्सफॉर्मरच्या खर्चासाठी शेतकऱ्यांकडनं कुठल्याही प्रकारचे पैसे मागू नये. साहेबांना माहिती नाही, परंतु खाली असे प्रकार चालतात. साहेब फार चांगले, त्यांना त्याची जाणीव आहे, परंतु आपणही असं स्क्वॉड निर्माण करा की अशा शेतकऱ्यांकडनं कोणी पैसे मागत असेल तर त्याला ताबडतोब सस्पेंड करा, त्याला ड्युटीवरून कमी करण्यात यावा. आणि रिडिंग घेताना महत्त्वाचा विषय की ज्या शेतपंपावर तुम्ही जाताय तिथे रिडिंग घेताय, तुम्ही शेतकऱ्यांना बरोबर घेऊन जा. तुमची किती हाऊस पॉवरची मोटर आहे, किती बिल आहे, काय आहे, तुम्ही प्रत्यक्ष घ्या. विदाऊट रिडिंग तुम्ही 7ची मोटर नाही आहे तरी तुम्ही 7चं बिल लावता, 2ची मोटर आहे, 3ची मोटर आहे, या रिडिंगमध्ये तफावत आहे आणि तफावत असल्यामुळे त्याचं आहे ना लाईट बिल वाढवा जातं आणि वाढवा गेल्यामुळे शेतकऱ्यांच्या कॅपॅसिटीच्या बाहेर जातं ते आणि म्हणून त्यांना ते भरण्यात येत नाही आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने इथं आमचे बरेचसे शेतकरी आहे, आम्ही सगळे पदाधिकारी इथं आहे, साहेबांना विनंती आहे, आमचं सगळं भजनी मंडळ हे आम्ही आता कसं आहे शांततेच्या मार्गाने हे सगळे निवेदन देतोय. भजनी मंडळ आले का विठुरायाच्या चरणी जशी आम्ही प्रार्थना करतो आणि विठुराय सगळ्या शेतकऱ्यांना, माय माऊलींना, काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना पावतो, त्याप्रमाणे आज आमची तुमच्या दारी आलेले भजनाच्या माध्यमातून तुम्ही याच्याकडे स्वतः लक्ष घाला आणि शेतकऱ्यांवरचे हे संकट दूर करा. इतक्या दिवस पाणी पाऊस नव्हता, यावर्षी पाणी पाऊस चांगला आहे, तर लाईट नसल्यामुळे कुठल्याही पिकं घेता येत नाही, त्याच्यामध्ये उघड्या तारा असल्यामुळे शेतकरी दगावले जात आहे. म्हणून आम्ही विनंती करतोय की तुम्ही याच्याकडे लक्ष घाला आणि हे प्रॉब्लेम ताबडतोब सॉल्व्ह करा.